आपल्याकडे जे फ्लॅट स्टार्ट होतात 1 RK, 1 BHK, 2 BHK 15.5 लाखापासून स्टार्ट होत आहे सर. स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST हे तुमचे सगळे पॅकेज याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे. आपल्याकडे जर पाण्याची सोय बघाल ना, तो बोरवेल पण आहे आणि पिण्याचं पाणी सुद्धा इथे दिलेलं आहे. सफिशियंट वॉटर सप्लाय आहे.
Bestpropdeal तुमच्या खिशाला परवडणारच घर देतं.
कुंदा, आयुष्यभराची कमाई मिळाली आता आपल्याला, पण आता ती कमाई योग्य ठिकाणी कशी वापरायची याचा आपल्याला विचार करायला लागणार आहे.
हो, खरंच आहे. आयुष्याची मेहनतीची कष्टाची कमाई आहे.
आई बाबा, अहो कसली गडबड चालली आहे? म्हणजे तुमचं काय बोलणं चाललंय?
अरे काही नाही रे, अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा चालल्या होत्या. तुझी आई म्हणते आता किती दिवस भाड्याच्या घरात राहायचं?
बरोबर आहे तिचं. म्हणजे मीही तसं प्रयत्न करतोय. इनफॅक्ट मी आणि अंजूने दोघांनीही लोनसाठी प्रयत्न करायचं असं ठरवलंय.
कर्ज?
हो.
मी काय म्हणते बाबा, त्यातल्या काही पैशांचा आपण डाऊन पेमेंट करूया आणि राहिलेले राहू देत की तुमच्या म्हातारपणासाठी. बाकी लोनचं आम्ही दोघं बघून घेऊ.
हा, बरोबर आहे.
पण एवढ्या कमी पैशात कुठे चांगला फ्लॅट मिळणार आहे का?
अहो मिळेल बाबा, कशाला काळजी करताय?
शोधू की आपण.
हा.
असा कसा मिळणार? आमचं म्हातारपण आता जवळ आलंय, आम्हाला हॉस्पिटल जवळ पाहिजे,
मला मंदिर जवळ पाहिजे.
आणि मला माझ्या मनासारखं किचन पाहिजे.
हे बघा, आणि
काय म्हणता आई?
अरे हो हो, मला
हिला मंदिरात जायला
जवळ पाहिजे हा आधी.
पण
हे बघा.
काय बच्चो, शाळेला सुट्टी वाटतं?
स्टेशन जवळ हवं ना.
मजा करा, मजा करा.
स्टेशन जवळ हवं.
आणि मला पण फ्लॅट पाहिजे.
तुम्ही ऐका जरा माझं. मी काय
भाऊजी, काय एवढं मोठमोठे चर्चा चालली?
फ्लॅट घ्यायचा आहे, तो चांगल्या ठिकाणी कुठे मिळेल याच्याबद्दल चर्चा चालली आहे, बाकी काही नाही.
एवढंच ना, तर ते चर्चा करायचं काय कारण? चला माझ्या बरोबर, Bestpropdeal तुम्हाला तुमच्या मनासारखं घर देईल. चला.
मग चला गाडी काढूया.
त्याची गरज नाही. Bestpropdealला नुसता एक फोन करायचा, त्यांची गाडी आपल्याला न्यायला येणार. चला पटापट. या.
हा आपला शो फ्लॅट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आपण फॉल सिलिंग्स, विंडोज, कनेक्शन्स, त्याच्यानंतर फ्लोरिंग्स, ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲज it is देतोय तुम्हाला. त्याच्यामध्ये तुमच्या ह्याच टाईपच्या जिथे TV units येईल, इथे तुम्ही सोफा जो आहे तुमच्या पद्धतीने डेकोरेट करू शकता, है ना. पुढे आपले जे विंडोजची बाल्कनी आहे बाहेरची, ती 3 फीटची दिलेली आहे. आपण बऱ्यापैकी युटिलाइज तिथे तुम्ही करू शकता. या आपण पुढे किचन बघूया.
या या.
या सर, हा आपला बाथरूम जो तुम्हाला फुल टाइल्स मध्ये आपण कव्हर करून देतोय. वरती वॉटर स्टोरेज पॅसेज सुद्धा काढून दिलेला आहात. बऱ्यापैकी तुम्हाला 700 ते 800 लिटरच्या टाकी तुम्ही वॉटर स्टोरेज मध्ये करू शकता. हा आपला वॉश बेसिंग आहे. आपल्या ज्या कनेक्शन आहेत ह्या चांगल्या क्वालिटीच्या आपण युज केलेल्या आहोत. या आपण किचन सुद्धा बघूया. हा आपला किचन आहे. ज्या टाइल्स आहेत अट्रॅक्टिव्ह, त्या तुम्हाला आवडल्याच असतील नक्की. त्याच्यानंतर हा आपला प्लॅटफॉर्म आहे. किचन ट्रॉली सुद्धा आपण ह्या टाईपचे देतोय तुम्हाला आहोत. आपण आता बेडरूम सुद्धा बघून घेऊया.
या.
या सर, हा आपला बेडरूम. त्याच्यामध्ये वॉर्डरोब, किंग साईज तुमचा बेड आणि तुमचा ड्रेसिंग टेबल, ह्या सगळ्या गोष्टी सोडून तुम्हाला एवढी जागा यूज करायला भेटते. बाहेर 2 फीटची बाल्कनी सुद्धा आहे तुम्हाला.
मग कसं वाटलं फ्लॅट?
एकदम छान.
घर तर छान आहे, पण आमच्या बजेटमध्ये असेल का?
पण आम्हाला परवडेल ना?
हो, आणि का परवडणार नाही? Bestpropdeal तुमच्या खिशाला परवडणारच घर देतं काय?
अगदी बरोबर सर. आपल्याकडे जे फ्लॅट स्टार्ट होतात 1 RK, 1 BHK, 2 BHK 15.5 लाखापासून स्टार्ट होत आहे सर.
मॅडम, आता तुम्ही जो फ्लॅटचा रेट सांगितला त्याच्यात स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत ना?
हा बोला सर. हा, बरोबर सर. ह्याच्यामध्ये आपले जे टॅक्सेस आहे जसं की स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST हे तुमचे सगळे पॅकेज ह्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे सर.
पिण्याच्या पाण्याचं काय?
येस मॅम, आपल्याकडे जर पाण्याची सोय बघाल ना तो बोरवेल पण आहे आणि पिण्याचं पाणी सुद्धा इथे दिलेलं आहे. सफिशियंट वॉटर सप्लाय आहे.
की आता आपण पाहिलं की किचन मध्ये ट्रॉलीज वगैरे जशीच्या तसंच येणार की?
येस मॅम, सॅम्पल फ्लॅटमध्ये जे किचन ट्रॉली आपण दाखवलेले आहेत ॲज it is आपण तुम्हाला डिलिव्हर करणार आहोत. हेच नव्हे तर आपण बऱ्याचशा गोष्टी सुद्धा दिलेल्या आहोत अमेनिटीज मध्ये. जसं प्रोजेक्ट एंट्रन्स तुम्ही बघितला असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला सिक्युरिटी गार्ड, सिक्युरिटी सिस्टम्स आहेत. त्याच्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये अमेनिटीज बघाल तर गार्डन आहे, गझेबो आहे, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया आहे, क्लब हाऊस देखील आहे, जिम्नॅशियम आहे. ह्या सगळ्या गोष्टी असून आपण CCTV camera देतोय, लिफ्ट आहे, कॉमन एरिया आणि लिफ्टसाठी बॅकअप सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर आपण एंट्रन्स लॉबी सुद्धा दिलेली आहे.
एक विचारतो, पहिल्यांदा डाऊन पेमेंट किती भरावं लागेल?
बोला ना सर. लोन जर बघाल ना सर तर आपल्याकडे 99% फंडिंग सुद्धा होते. जसं की ऑल बँक, नॅशनलाइज बँकने इथे फंडिंग आहे. तुम्ही इलिजिबल असाल तर 1% द्या, आपण अग्रीमेंट करून देऊ सर.
आणि ह्यामध्ये काही फसवणूक वगैरे असा काही प्रकार नाही ना?
तर आपला जो प्रोजेक्ट आहे Sadguru harmony म्हणून, ठीक आहे, हा रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे सर, ज्याच्यामध्ये आपण कॉस्टशीट मध्ये मेन्शन करून देतो रेरा नंबर. तुम्ही रेराच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा चेक करू शकतात सर.
Bestpropdeal तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू शकता.
आई, बाबा, मग घ्यायचा का?
बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर घेऊन टाकूया, काही प्रश्न नाहीये.
आपल्या स्वप्नांना खरं करणारं डील, Bestpropdeal.